राज्य सरकारने ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी दिली आहे, ज्यांच्यावर चोरांना अंकुश आणण्याची जबाबदारी दिली आहे, चोरांचा शोध घेण्याची जबाबदारी दिली आहे, तेच जर चोऱ्या करत असतील तर या सर्वसामान्य जनतेच्या रक्षणाचं काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
पोलीस प्रशासनामध्ये आणि त्यातल्या त्यात भर पडते अशा चोर पोलिसांची, जे चोरी करतात, खंडणी वसूल करतात, त्यांचा आज आम्ही धिक्कार करण्यासाठी आणि शासनाला जाग येण्यासाठी आज आम्ही इथे सर्व सर्वसामान्य नागरिक जमलेलो आहे. त्याच्यामध्ये कोणी नेता नाही, कोणी पुढारी नाही. सरकारला जरी वाटत असेल सरकार आमचं आहे, परंतु या नागरिकांनी निवडून दिलेल्या नागरिकांचं सरकार आहे, हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. या मालेगावकडे कोणाचंच लक्ष नाही, कारण की एकच काम आहे, फक्त कुरघोडीचं राजकारण करणे. जनता गेली वाऱ्यावर, फक्त खैरात वाटा आणि खैरात लुटा, सौ को लुटो दस को बाटो, बन जाते धर्मात्मा, अशा प्रकार जो चालू आहे तो प्रकार शासनाने त्वरित बंद करावा, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात आंदोलन इथे छेडण्यात येईल. किशोर नेरकरला आठ दिवसाच्या आत जर अटक नाही झाली तर ह्याच ठिकाणी भव्य आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त यांना एकच माहिती आहे, सत्कार करून घेणे, सत्कार करणे, सिक्युरिटी करणे आणि नेत्यांना खुश ठेवणे. जरी मालेगाव शहरात तोडका बंदोबस्त आहे, परंतु मालेगावातल्या समस्याचं स्वतःहून कधीच निवारण पोलीस प्रशासन करत नाही. गुन्हा जरी घडला तरी यांना आयते गुन्हे नोंदवावे लागतात. भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा किशोर नेरकरला अटक झाली पाहिजे, झाली पाहिजे. किशोर नेरकरला अटक झाली पाहिजे, झालीच पाहिजे. चंदन तस्कर चोरांचा अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy Computer and Coaching Classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही निवेदन देण्याचं कारण एकच आहे. बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी या मालेगाव शहरात किशोर नामक पोलिसाने.
मालट्रक थांबून झोडगे शिवारात ज्या मालट्रकवाल्याकडून एक खंडणीची अपेक्षा ठेवली आणि माल जरी वीस लाखाचा नसेल पण सर्वप्रथम त्याच्याकडे वीस लाखाची मागणी करण्यात आली. वीस लाखाची मागणी न करता त्याच्यावर तडजोड झाली, सात लाखावर आली. तो पाच लाख द्यायला तयार होता किंवा नव्हता ते सुद्धा यांनी ऐकून न घेता त्या गाडीतनं एकतीस गोण्या भंगार उतरून अकरा शिलाई मशीन स्वतःच्या गाडीत ठेवून घेतली आणि पोबारा केला. हे सर्व प्रकार ती गाडी ज्या ठिकाणी पोहोचायची होती दिल्लीला पोहोचल्यानंतर त्यांनी चोवीस फेब्रुवारीला तक्रार केली त्या मालकाने का बुवा आमच्या गाडीतनं चोरी झाली. जर मी असं म्हणतो ह्या देशामध्ये कायदा आहे, सुव्यवस्था आहे आणि पोलीस प्रशासन जागृत आहे. मालेगाव वासियांतर्फे मला मालेगावच्या पोलीस प्रशासनाला व महाराष्ट्र पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे. आपण म्हणतो देशाचा विकास सर्वप्रथम हाच ध्यास आहे का देशाचा विकास? देशाचा विकास जर असं करून होत असेल तर मी म्हणतो मग पोलीस प्रशासन त्या वरती काही कोणी अजून नेमावं लागणार आहे का? जर पोलीसच चोऱ्या करतील, एक ने अनेक गुन्हे ह्या आरोपीवर दाखल आहेत. मी आरोपीच म्हणल, जरी सिद्ध झाले नाही तरी याला आरोपी म्हणल, कारण की तुम्ही जेव्हा सर्वसामान्याला अटक करता त्याच्यावरती तात्काळ दखल घेता. याच्यावरती गुन्हा नोंदवल्यानंतर पोलिसांनी त्याला फरार केलं, तो फरार झाला नाही, त्याला फरार करण्यात आलं. याच्या अगोदरही असे दोन प्रकार घडलेले आहेत. त्याचा लेखाजोखा पोलीस प्रशासनाकडे आहे, शासनाकडे आहे. मग याला पाठीशी कोण घालतं? पाठीशी घालणारा याचा आका कोण? कायद्याचे रक्षक जर कायद्याचे भक्षक झाले तर हे राज्य कसं चालेल? गृहमंत्र्यांनी का लक्ष देऊ नये? कारण की सध्या स्थितीमध्ये कुरघोडीचं राजकारण चालू आहे. तो नेता त्याच्याबद्दल बोलतो, तो नेता त्याच्याबद्दल बोलतो. या देशाची अवस्था काय आहे, या गावाची अवस्था काय आहे, याच्याशी काही कोणाला घेणं देणं नाही. तो सुटला का हा सुटतो. जसं एखादा बैल बांधून ठेवला, तो अवताला झुपला आणि परत बांधला आणि परत सोडायची वेळ आली का तो सुटतो आणि तो त्याच्यावर पळतो, इकडून तो इकडून तो. अशा नेत्यांची ही कोरघोडीचं राजकारण चालू आहे, त्याच्यामध्ये जनता भरडली जाते. जर मला असं म्हणायचं कायद्याचे रक्षकच भक्षक झालं तर कोणाकडे न्याय मागणार? दिवसेंदिवस परिस्थिती गंभीर आहे. एवढ्या आठ ते पंधरा दिवसात मला वाटतं ही दुसरी घटना आहे. याच्या अगोदर एक चंदन तस्कर, त्याने दीडशे किलो चंदन तस्करी केली, त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे, अटक झाली असं म्हणतात, पण अद्यापर्यंत पोलिसांनी खुलासा केला नाही का का अटक झाली, का झाकापाक चालू आहे, त्यांना का झाकण्यात येतं, सर्वसामान्यावर कठोर कारवाई करण्यात येते. आज शासन जरी जागृत असेल मग इतरांसाठी जागृत आहे का?
पोलिसांनी का याच्यावरती का ऍक्शन घेऊ नये? याच्यावरती बी अधिकारी आहेत, सर्वच अधिकारी मी म्हणत नाही का चुकीचे आहेत, काही प्रामाणिक अधिकारी आहेत, परंतु या हरामखोरांमुळे त्या प्रामाणिकपणेवरती एक कलंक लागला जातो. म्हणे जल से पतला ज्ञान है, पाप भूमी से भारी, क्रोध अगन से तेज है, कलंक काजल से कारी. जर हा कलंक पोलीस प्रशासनावर लागत असेल तर मग ते पोलीस प्रशासन कोणाचं? काय यांची भूमिका आहे? हे फक्त देखावा करतात. शहराची अवस्था किती बिकट आहे, कुठल्याही गोष्टीवर नियंत्रण नाही. जर यांच्यामध्येच नियंत्रण नाही तर बाकी कुठल्या गोष्टीवर नियंत्रण करतील? फक्त यांना एकच माहिती आहे, सत्कार करून घेणे, सत्कार करणे, सुलिरिटी करणे आणि नेत्यांना खुश ठेवणे. जरी मालेगाव शहरात तोडका बंदोबस्त आहे, परंतु मालेगावातल्या समस्याचं स्वतःहून कधीच निवारण पोलीस प्रशासन करत नाही. गुन्हा जरी घडला तरी यांना आयते गुन्हे नोंदवावे लागतात. आयचं कोणीतरी सुचवल साहेब तो चोर होता, तेव्हा त्या गुन्ह्याचा शोध घेता, नाही तर तुमचं माझं ऐकून घेता आणि समोरच्याला सांगितलं तू बी क्रॉस कंप्लेंट दे, तू बी कंप्लेंट दे, आणि दोघांकडून मलिदा घेऊन टाकता. तो गरीब बिचारा घाबरतो, त्याला वाटतं मला मध्ये टाकून देतील. अशा प्रकारचा जो निंदनीय प्रकार चालू आहे.
मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांवर गेल्या आठ दिवसाच्या आत दोन वेगवेगळे चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. राज्य सरकारने ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी दिली आहे, ज्यांच्यावर चोरांना अंकुश आणण्याची जबाबदारी दिली आहे, चोरांचा शोध घेण्याची जबाबदारी दिली आहे, तेच जर चोऱ्या करत असतील तर या सर्वसामान्य जनतेच्या रक्षणाचं काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मालेगाव तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून अनेक कर्मचारी राजकीय व प्रशासकीय लोकांच्या आशीर्वादाने विविध पोलीस स्टेशनवर ठाण मांडून बसले आहेत. त्यांची करोडोची माया त्यांनी जमा केलेली आहे आणि त्यातून ते आपला राजकीय आणि प्रशासकीय हितसंबंधाचा वापर करून आपली बदली मालेगाव तालुक्याबाहेर होऊ देत नाही आणि ती बदली होऊ नये यासाठी ते सर्वार्थाने प्रयत्न करतात. असे अनेक कर्मचारी या मालेगाव शहराच्या एकूणच सर्व पोलीस स्टेशन म्हणजे शहरातले आठ असतील, ग्रामीणचे दोन्ही तिन्ही पोलीस स्टेशन असतील, यावर जे ठाण मांडून बसलेले आहेत वर्षानुवर्ष, यांच्यामुळे शहरात चोऱ्या माऱ्या वाढलेल्या आहेत. यांच्यामुळे अनेक कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत आणि याला आशीर्वाद जर असेल कोणाचा तर तो पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांचा आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण गेल्या काळ अनेक काळापासून पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांचा जर वचक राहिला असता तर अशा प्रकारे चोऱ्या करण्याचा धाडस कोणत्याही अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने केलं नसतं. हा भ्रष्टाचार फोफावल्यामुळे आणि त्यांना वरदहस्त लाभल्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होत आहे. मला वाटतं मालेगावच्या इतिहासात असा कलंक जर लागत असेल तर त्याला सर्वस्वी लोकप्रतिनिधींसोबत प्रशासकीय अधिकारी देखील जबाबदार आहेत. राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मान्य तसेच गृहमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता असून या संदर्भात तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आज आपण ज्या अपर जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत त्या ठिकाणी देखील राज्यात बंदी असलेला गुटखा विक्री होते आणि ती ब-, गुटख्याची पुडी या ठिकाणी पडलेली आहे. जर असं घडत असेल तर मला वाटतं शासनाचं कोणत्याच अवैध धंद्यांवर, कोणत्या चुकीच्या गोष्टींवर, नियमबाह्य गोष्टींवर नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्याला सर्वस्वी शासन प्रशासनातले अधिकारी जबाबदार आहेत आणि यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राज्याच्या हिताचा, देशाच्या हिताचा विचार होऊ शकत नाही. त्यामुळे या भ्रष्ट अधिकाऱ्यांना मालेगावच्या बाहेर कुठेतरी जमा केलं पाहिजे आणि या ठिकाणी चांगले, प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि जनतेशी समन्वय साधणारे कर्मचारी अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली पाहिजे. त्याचबरोबर गेल्या काळापासून मालेगाव शहरात I P S अधिकारी हे अपर पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्तीचा विषय चार पाच वर्षापूर्वीपर्यंत होत होता, परंतु राजकीय पोळी भाजण्यासाठी काही लोकांनी त्याला फाटा देत पुन्हा प्रमोटेड अधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्त केलं आणि त्यामुळे कुठेतरी वचक कमी होताना दिसतो आहे. कुठेतरी मालेगाव संवेदनशीलतेकडे पुन्हा एकदा मार्गक्रमण करत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शासनाने I P S अधिकाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती करावी अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून. आणि त्याचबरोबर गेल्या काळापासून आम्ही मागणी करत आहोत, अनेक वर्षापासून आमच्या सर्व संघटनांची मागणी आहे की मालेगावला पोलीस आयुक्तालय निर्माण करावं, ते देखील या ठिकाणी झालं पाहिजे. त्याचबरोबर भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी पुन्हा एकदा मागणी करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.